नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 25 मे वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 176, किमान दर 200, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 460 रुपये कॅरेट. राहता आवक 49, किमान दर 100, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. सातारा आवक 84, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. पुणे आवक 3212, किमान दर 400, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 650 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 696, किमान दर 600, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. वाई आवक 100, किमान दर 400, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. धन्यवाद.